जर सरकारचा पाठिंबा काढला नाही तर उद्धव ठाकरे यांचं लालची उद्धव ठाकरे असं टोपण नाव पडेल, अशी टीका प्रकाश आंबेडकर यांनी उल्हासनगरमध्ये केली आहे. बीजेपी आणि RSS ही नवीन पेशवाई अशी घणाघाती टीका प्रकाश आंबेडकर यांनी उल्हासनगरमध्ये केली. तसेच उद्धव ठाकरे यांनी जर सरकारचा पाठिंबा काढला नाही तर त्यांना लालची उद्धव ठाकरे असं टोपण नाव पडेल, असं मत भारिप बहुजन महासंघाचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केलं. प्रकाश आंबेडकर हे महापालिका निवडणूक प्रचारासाठी उल्हासनगर येथे आले होते. भारिप बहुजन महासंघाने उल्हासनगरमध्ये 13 जागांवर उमेदवार उभे केले आहेत. दलित मतांचा बालेकिल्ला गणला जाणाऱ्या सुभाष टेकडीवर प्रकाश आंबेडकरांची भर दुपारी जाहीर सभा होती. सभेला लोकांची बऱ्यापैकी गर्दी होती.
ते शरद पवारांनी भाकीत केलेलं माझ्या अंदाजानं एकंदर मी थोडंसं त्याच्यामध्ये तथ्य असं मानतो की उद्धव ठाकरे यांना <clears throat> ठरवण्याची वेळ आलेली आहे. त्यांनी जर सरकारमधून बाहेर पडले नाही तर त्यांना एक टिपण लागेल आणि टोपण नाव होईल की लालची उद्धव ठाकरे. तेव्हा त्यांना हे टोपण लावून घ्यायचं आहे का, हा खरा प्रश्न आहे.